नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. अनेक दिवसापासून उत्तमराव वाघ प्रतिष्ठान हे अनेक गावातनं चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून मोठा प्रतिसाद बघायला मिळतोय. आपण आज आहोत घारोळा गावामध्ये. या घारोळा गावामध्ये पेरणीची लगबग असताना देखील ही सगळी सामान्य शेतकरी आज तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये मग तुम्हाला यामध्ये येण्यासाठी आपल्याला उत्सुक दिसतील आणि त्याचा कार्यक्रमही आज आपण इथे नागरिकही आहेत आणि यांच्यासोबत उत्तमराव वाघही आपल्यासोबत आहेत, जेणेकरून यांनी एकच ठरवलंय, कोणी निंदा कोणी वंदा, सामाजिक सेवा करणे हाच माझा धंदा, या उद्देशाने उत्तमराव वाघ हे आज पूर्ण चाकूर अहमदपूर मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतायत. यासोबत आपल्यासोबत काही तरुण उमेदवार पण आहेत, सॉरी तरुण आपल्यासोबत पण आहेत, त्यांनाही विचारत की आज घारोळामध्ये पेरणीची लगबग असताना देखील हे तरुण एवढ्या मोठ्या संख्येने आपल्यासोबत आहेत.
तुम्ही आता जर हे आपल्या मतदारसंघामध्ये जनतेचं जर वातावरण बघितलं, स्वतः जनता पेटून उठलेली आहे की बाबा आज आम्ही शेतकरी परेशान आहोत म्हणून. आता हा वनवा पेटलेला आहे, वनवा, आणि ह्याला आता कोणीसुद्धा विझू शकत नाही ह्या वनव्याला. का? शेतकरी परेशान, आमचे शिकलेले पोरं परेशान, शेतकऱ्यासाठी लाईट नाही, जी एस टीचे प्रश्न. तर हे सगळी जी मॅनेजमेंट आहे सरकारची, ह्या ह्या मॅनेजमेंटला जनता कंटाळलेली आहे. आणि तुम्ही बघता प्रत्येक गावामध्ये जर मी गेलो, स्वतः जनता नियोजन लावलेली आहे की बाबा ह्या माणसाला कुठंतरी आपण बसवायचं, हे जनतेला कळालेलं आहे. आता आदर्श लोकांनी ह्यांच्यातून फक्त बोध घ्यावा, काय होणार आहे आणि काय होणार नाही. मी काय जास्त बोलण्यात बी अर्थ नाही.
तशा भावना आमच्या खूप तीव्र आहेत की अ, पाठीमागचे अ, सरकार जे काही येऊन गेलेले आहेत ते फक्त आणि फक्त आश्वासनाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतात, पण त्याची पूर्तता जी काही आहे ते आत्तापर्यंत कुठलंही सरकारने आम्हाला केलेलं नाही आहे. फक्त थापा आणि थापाच आम्हाला मिळालेले आहे. तर अ, या अ, सरकारकडनं किंवा वाघसाहेबांकडनं आमच्या अपेक्षा राहतील की तुम्ही आमचे सर्वसामान्यांचे प्रश्न हे विधानसभेमध्ये मांडा आणि आमच्यासारख्या गोरगरिबाला, आज आम्ही तरुण शेतकरी जे आहोत तर ते नोकऱ्याचा अभाव आहे, बाहेर गेलं तर नोकरी कुठे भेटत नाही आहे, खूप म्हणजे खूप अ, रोजगाराची अ, प्रचंड तीव्रता आहे. आणि या माध्यमातनं यांच्याकडे आम्ही एक आशेनं पाहतोय की हॉस्पिटलचे जर पाहिलं तर गोरी गोरगरिबांचा हॉस्पिटल राहिलाच नाही. हॉस्पिटलच्या अ, क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही पाहतो की फक्त आणि फक्त पैशांच्या अभावासाठी गोरगरिबांचा जीव जातो आहे आणि याच्याकडे कुठल्याही सरकारचं लक्ष नाही आहे. फक्त आणि फक्त आश्वासनं मिळत आहेत, पण काही न नसताना आज मुंबईसारख्या ठिकाणी नामांकित हॉस्पिटल, जसं त्याच्यामध्ये टाटा आहे, बिर्ला आहे, अंबानी आहे, कोकिळाबेन आहे, ब्रीच कँडी आहे, हे खूप हॉस्पिटल म्हणजे श्रीमंतांनी हॉस्पिटलमध्ये त्या जावं असं आपण पाहतो. पण वाघसाहेबांच्या माध्यमातनं असं धोरण हे फक्त तेच करू शकतात आणि आमच्याकडं खूप खूप त्यांना शुभेच्छा आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते शंभर टक्के आम्ही त्यांना काम करण्याची न निश्चित शंभर टक्के परिवर्तन होणार.
म्हणजे परिवर्तन अटळ आहे. आपण तरुण म्हणून काय वाटतं की आपण खरंच सुखी आहात का?
कसं प्रत्येक ठिकाणी मी याने ज्यावेळेस बाहेर पण होते, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं कणी करत आहे.
आपलं काय मत आहे?
आमचं हे मत आहे, आता आम आम्ही उत्तम वाघ साहेबाकडे बघून आता एकदम खुश आहे, कारण आतापर्यंत परिवर्तन झालं नाही, तरी आता हे यांच्या हातून हे परिवर्तन घडून आणायचं आहे आणि ते शंभर टक्के आम्ही आणू.
म्हणजे परिवर्तन अटळ आहे.
अटळ आहे, येस.
वाघ साहेब, मी तुमच्याकडे दोन मिनिटात येतो. खरं तर आपल्यासोबत आणखीन काही जण आहेत. क्या लगता है आपको?
शंभर टक्के आम्ही वाघ साहेबाच्या पाठीमागं आहोत.
इस बार परिवर्तन?
वाघ साहेब.
इस बार मतलब वाघ वाघ साहब की तरफ है क्या?
हा, वाघ साहेब.
काय वाटतं काका, खरंच सुखी आहात का तुम्ही?
ना, आम्ही सुखी नाही, आम्ही वाघ साहेबाच्या पाठीमागं आहोत.
शेतकऱ्याला हमी भाव मिळतोय का?
शेतकऱ्याला हमी भाव मिळाला, कुठलं मिळाला हमी भाव? हमी भाव मिळालाच नाही ना.
जबाबदारीतून.
नेते मंडळी जबाबदार आहेत. चाचा, आपका क्या कहना है?
ये बार वाघ साहेब परिवर्तन.
इस बार परिवर्तन अटळ आहे.
हा, अटल आहे.
काय वाटतं बाबा तुम्हाला, काय वाटतं, यावेळेस परिवर्तन करणार आहात का?
करणार.
करणार आहेत. काय वाटतं आपल्याला?
परिवर्तन होणार यावेळेस.
लेकरं सुखी आहेत का?
लेत्याचे लेकर तर भरपूर सुखी आहेत.
बरं.
आपण शेतकऱ्याचे लेकर मरलो आलो.
आपलं काय म्हणणं आहे बाबा?
रनिंग सरकारनं साहेब फसवलं आपल्याला.
बर.
सगळे कर्जमाफी करतो म्हणून ना केली कसलीच नाही. ह्यापुढे आम्ही वाघ साहेबाला निवडून देऊन कर्जमाफीची मागणी असं आहे साहेब, बी जे पीच खाऊन नष्ट करणार.
परिवर्तन होणार, मुख्यमंत्री बदलणार, सगळंच बदलणार, यावेळेस सगळं परिवर्तन होणार.
कार्यकर्ते किंवा सामान्य व्यक्ती जे आहेत की यांना कोणी पैसे देऊन आणलेलं नाहीये किंवा हे स्वतःहून त्यांना म्हणजे कुठं बोलवलं गेलं नाहीये. हे सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या आतून भावना आहेत, कारण कुटुंब कोणाचंही सुखी नाहीये. ह्या तरुणांकडे बघितलं तर तरुणांची आणि शेतकऱ्यांची एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या मालाचा भाव द्यावा, आम्हाला कोणाच्याही भिकेची गरज नाहीये. आमच्या मालाला भाव दिला तर आमचं कुटुंब आम्ही शंभर टक्के सुखी ठेवू शकतो. आणि त्यालाच समर्थन म्हणून उत्तमराव वाघ आपल्यासोबत आहेत आणि त्यांची पहिलीच भावना आहे की शेतकऱ्याच्या पाठीशी शंभर टक्के
दोन हजार चोवीसची विधानसभेची स्वतः जनता हातामध्ये घेणार आहे.
म्हणजे अगली बार
आगली बार गरीब गरिबांचा गरीब आमदार हे जनता दाखवून देणार आहे.
म्हणजे आता अक्कासाहेब, काकासाहेब, ताईसाहेब आता नेत्यांच्या मुलांना म्हटलं जाणार नाही, तर सामान्य व्यक्तीच्या मुलांना कुठेतरी किंमत येणार आहे, असंच आपल्या माध्यमातून इथं नमूद करावं लागेल.